नमस्कार. सध्या वर्षा ऋतू चालू आहे, म्हणजे सर्वांना जवळपास वाताचे विकार होण्याचा जास्त सं धोका संभवतो.
श्रीगुरुभ्यो नमः. रागादिरोगान् सततानुशक्तानशेषकायप्रसृतानशेषान् औत्सुक्यमोहारतिदान् जघान यो पूर्ववैद्याय नमोऽस्तु तस्मै.
शरीरात कोठेही दुखू लागले की मग दुखण्याचे कारण काही असो, प्रथम दुःख कमी कसे होईल हे पाहणे साहजिकच असते. पण त्यासाठी घेतलेली औषधी परिणामतः जास्त आम उत्पन्न करून कालांतराने मूळ रोग वाढवतात. दुःख निवारणासाठी साधा उपाय म्हणजे सांध्यावर एखादे चांगले आत जिरणारे तेल लावून वर शेकावे, लेप करावा किंवा सुंठ, तूप, गुग्गुळ यांचे सेवन करावे.
श्रीगुरुभ्यो नमः. रागादिरोगान् सततानुशक्तानशेषकायप्रसृतानशेषान् औत्सुक्यमोहारतिदान् जघान यो पूर्ववैद्याय नमोऽस्तु तस्मै.
तात्पुरते रक्ताभिसरण वाढविण्यासाठी क्वचित प्रसंगी बामसारखे उष्ण मलम लावता येते, पण त्याचबरोबरीने मूळ रोगावर उपचार करण्याच्या दृष्टीने आयुर्वेदिक उपचार करणे अत्यंत आवश्यक आहे.
अथ श्रीगुरुभ्यो नमः. रागादिरोगान् सततानुशक्तानशेषकाय प्रसृतानशेषान् औत्सुक्यमोहारतिदान् जघान यो पूर्ववैद्याय नमोऽस्तु तस्मै.
एक ऋतू संपून दुसरा ऋतू सुरू होतो. एकूणच शरीरशक्ती कमी होत असते. विशेषतः ग्रीष्म ऋतू संपून वर्षा ऋतू अर्थात पावसाळा सुरू होतो, तेव्हाच संधिकाळ संधिवातासाठी त्रासदायक ठरणारा असतो.
अथ श्रीगुरुभ्यो नमः.
त्यामुळे या ऋतूमध्ये प्रत्येकाने तीन दिवस, पाच दिवस असे स्नेहन स्वेदन म्हणजे मालिश, वाफ करून बस्ती चिकित्सा घेतल्यास पुढे होणारे ऐंशी वातविकार टाळता येतात.
रागादिरोगान् सततानुशक्तानशेषकायप्रसृतानशेषान् औत्सुक्यमोहारतिदान् जघान यो पूर्ववैद्याय नमोऽस्तु तस्मै.
धन्यवाद.
अथ।